नमस्कार. आज आपण आर्य अष्टांगिक मार्गातील आठवा मार्ग म्हणजेच सम्यक समाधीबद्दल जाणून घेऊया. आपण जे काही कर्म करत आहोत ते एकाग्र चित्त होऊन करणे म्हणजेच सम्यक समाधी होय. समाधीचा अर्थ केवळ तप करणे, समाधी लावून बसणे असा नव्हे. समाधी म्हणजे उत्तम कर्मावर एकाग्र चित्त होणे, चित्ताला अकुशल बाबीकडे भटकू न देणे, योग्य बाबीवर चित्त मन केंद्रित करणे, एकाग्र होऊन काम करणे, विशिष्ट कार्य करताना मनाला विचलित न होऊ देणे. भटकणे हा मनाचा गुणधर्म आहे. बालवयापासूनच आपण मनाला वाटेल तिकडे भटकू देतो. गंमत म्हणून मित्रांच्या संगतीने लहान वयातच लागलेल्या चुकीच्या सवयी विनाशाला कारणीभूत ठरतात. हेच भटकू देणे पुढे सवयच बनते. चांगल्या सुखद संवेदनांच्या मागे मन धावते. ते सुखद संवेदनांच्या मागे लागल्याने चंचल बनलेले असते, कारण आपण त्याला योग्य वयात लगाम लावलेली नसते. मन मोकळे बनलेले असते. त्याला एका जागेवर आणणे, भटकू न देणे, मनाला न भटकण्याची सवय लावणे, स्थिर व एकाग्र होण्याची सवय लावणे यालाच सम्यक समाधी म्हणतात. विद्यार्थी हातात पुस्तक घेऊन बसला, परंतु चित्त सिनेमात, मित्रमैत्रिणींवर खिळले असेल तर मन एकाग्र होणार नाही व एकाग्र झाले नाही म्हणजेच अभ्यास होणार नाही व नापास व्हावे लागेल. दोरावरून दूर चालणारी डोंबाण्याची पोरं, तिचे सारे ध्यान त्या दोरावर केंद्रित झाले असते. तिची एकाग्रता भंगली तर अपघात अटळ आहे. डॉक्टर ऑपरेशन करताना त्यांचे सारे लक्ष ऑपरेशनवरच असते. यालाच सम्यक समाधी असे म्हणतात. डॉक्टर आंबेडकरांनी सारे लक्ष दलित शोषितांच्या मुक्तीवर केंद्रित केले होते. सुखदुःखाची, मान अवमानाची पर्वा केली नाही म्हणून ते यशस्वी झाले. हीच समाधी होय. ज्या व्यक्तीने मनाला एकाग्र केले, भटकू दिले नाही, असा व्यक्ती नेहमी कार्यात यशस्वी होतो. मन अस्थिर व भटकलेले असेल तर एकाग्र होणार नाही. म्हणूनच एका वेळेस एकाच कार्य हाताशी घेऊन ते पूर्ण करावे. एक ना धड अशी ढगभर कामे हाती घेऊ नयेत. हाती घेतलेल्या चांगल्या कार्यात बुडून जा, तल्लीन व्हा, एकरूप व्हा, एकाग्र व्हा. यालाच सम्यक समाधी असे म्हणतात. ड्रायव्हरची एकाग्रता भंगली की अपघात अटळ असतो.
डॉक्टरची एकाग्रता नाही झाली की रोगी दगावणारच. बुद्ध धम्मात मनाची एकाग्रता साधण्यास विपश्यना आणि आनापान सती हे समाधीचे मार्ग आहेत. सम्यक समाधीनेच बुद्धाला दिव्य ज्ञान प्राप्त झाले, संबोधी प्राप्त झाली, निब्बाण प्राप्त झाले. यावरील विवेचनावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की जीवनात दुःख आहे, त्याला कारण आपली अविज्ञा, अज्ञान असते. अज्ञानातून आसक्ती, द्वेषवृत्ती व क्रोध जन्माला येतात. या प्रवृत्ती नष्ट करणे म्हणजे दुःखमुक्त होणे होय. या कुप्रवृत्ती लोभ, द्वेष, हेवा, मत्सर, घृणा, तिरस्कार, आसक्ती, गर्व मनातून नष्ट झाल्याशिवाय जीवनात सुख मिळणार नाही. म्हणूनच बुद्ध धम्माच्या मार्गाने चालले की दुःख मुक्त होता येते. त्यासाठी बुद्धाची तत्वप्रणाली जीवनात रुजवणे आवश्यक आहे. मन शुद्ध, निर्मळ, विकाररहित असणे दुःख मुक्तीसाठी अत्यंत आवश्यक आहे. बुद्धाने आपल्या धम्माच्या तत्त्वज्ञानात मनाच्या शुद्धतेला सर्वाधिक महत्त्व दिले आहे. मनच सर्व समस्यांची जननी आहे. मनच कुशल व अकाल कसनी खाण आहे. चांगले कर्म करा, सुखी व्हा, हीच बुद्धांची शिकवण आहे. दुःख मुक्तीचा हाच मध्यम मार्ग होय. अशा प्रकारे आज आपण आर्य अष्टांगिक मार्गातील शेवटचा मार्ग सम्यक समाधीसुद्धा जाणून घेतलेला आहे. धन्यवाद.